आणि या ठिकाणी माझ्या सत्कारासाठी उपस्थित असलेले सर्व घालवाड, बस्तवाड आणि शिरोळमधील सर्व माझ्यावर प्रेम करणारे, माझ्याबद्दल आत्मीयता बाळगणारे सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वांचं मी स्वागत करतो. आज या ठिकाणी जवळजवळ मी 37 वर्ष माझी नोकरी पूर्ण झाली. याच्यामध्ये 37 वर्षामध्ये पहिली 25 वर्ष पूर्ण घालवाडमध्ये झाली सलग, त्यानंतर 11 वर्ष बस्तवाडमध्ये आणि 1 वर्ष शिरोळमध्ये, अशा पद्धतीनं 37 वर्ष माझी सर्व्हिस झाली. पूर्वीच्या काळामध्ये आम्ही लहान असताना कोणतं काम केलं नाही असं सांगताच येत नाही, एवढी सगळी कामं केली. कारण घरात 18 विश्व दारिद्र्य होतं. घरात पूर्ण दारिद्र्यामध्ये आम्ही वाढलो. शाळेला जायला कपडेसुद्धा नसायचे, फाटके कपडे. सरांनी, शाळेतल्या शिक्षकांनी आम्हाला कपडे दिले तर ते कपडे, शिक्षकांनी दिले तर ती पुस्तकं. पण माझ्या आईवडिलांनी माझ्यावर जे संस्कार केले ते संस्कार मी कधी विसरू शकत नाही. माझी आई त्यावेळेला 2 रुपयाला कामाला जायची शेतात आणि मला म्हणायची, तुला माझ्यासारखं जगायचं आहे काय, एक नोकरीवाला चांगला माणूस बनायचा आहे. बघ, आम्हाला जर काम नाही सांगितलं लोक, काम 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 रोज आम्हाला सांगायला पाहिजे लोकांनी, म्हणून मी 1 तासभर जास्त काम करते शेतकऱ्याच्या शेतात, का तर दुसऱ्या दिवशी त्या मालकाने मला काम सांगायला पाहिजे, म्हणून मी 1 तास जादा काम करते. तुला कसं जगायचं आहे तू ठरव, तुला कसं जगायचं आहे ते तू ठरव. तुला माझ्यासारखं जगायचं तर जग, नाही तर चांगला अभ्यास कर आणि मोठा हो. कारण माझी आई अशिक्षित होती आणि माझे वडील सुद्धा चौथीपर्यंत या शाळेत शिक्षण घेतलेले, तर ते सुद्धा अशिक्षित होते. पण मुलांच्यावर फार प्रेम, आमच्यावर फार प्रेम केलं दोघांनी, आईवडिलांनी आमच्या, आणि आम्हाला एक चांगला मार्ग दाखवला. आम्हाला नुसता प्रेरणा दिली. आम्ही कधीही, आम्ही ठरवलं त्यावेळेला की मला या आईवडिलासारखं असं जगायचं नाही, मला चांगला साहेब व्हायचं आहे, मला काहीतरी मोठं व्हायचं आहे. आणि निश्चित मी शिकत असताना पाचवीमध्ये आम्हाला एक रेडेकर सर म्हणून होते. ते सर शाळेत नेहमीप्रमाणे शाळेत शिक्षक विचारतात की तू मोठं होऊन काय होणार आहेस. मग त्यावेळेला मी सांगितलं ते सर आम्हाला चांगलं शिकवायचे. मग मला माझा त्यांचा माझ्यावर प्रभाव पडला. मी म्हटलं तुमच्यासारखं मी आदर्श शिक्षक होणार आहे. झालं, आदर्श शिक्षक होणार आहे. मग त्यानंतर माझी अभ्यासाची घरातली कामं करायची आणि अभ्यास करून शाळा शिकायचं. काम तर चुकवायचं नाही, काम हे केलंच पाहिजे तरच खायला मिळणार. आणि मग त्यानंतर दहावी झालो. दहावीनंतर शिक्षक पेशाला DEdला जायला लागते हे कुणाला माहिती आहे? आम्हाला कुठं माहिती आहे? आम्ही नुसतं शिकलेली माणसं, शिकलेलं. पण त्यावेळेला बजरंग काळे गुरुजी यांचे भाऊ दिलीप काळे प्रौढ शिक्षणाधिकारी होते कोल्हापूरला. त्यांनी तो फॉर्म आणला, भरला आणि आम्हाला DEdला ॲडमिशन मिळालं लगेच. त्यातून आम्ही DEd होऊन नोकरी आम्हाला नोकरी शिरोळ तालुक्याला आली. त्यावेळेला भैयांनी सांगून लगेच मला घालवाड गाव दिलं. भैयांच्या प्रेरणेनं घालवाड गाव मिळालं. त्या ठिकाणी मी शिकवत असताना मुलांना एवढाच विचार करायचा की माझी आई वडील जसं कष्ट केल्यात, रस्त्यावर फोडणारं वडर, आम्ही घालवाडला जायचं तिथं वडर लोक ते दगडं फोडत बसायचे आणि त्या बघणार मी किती कष्ट करतात लोक, दिवसभर ते किती राबतात, ऊन म्हणत नाहीत काय नाही. मग तेवढाच आदर्श मी माझ्यासमोर ठेवला की माझ्या पद्धतीनं मी माझ्यासमोर असणाऱ्या मुलांना चांगलं ज्ञान देणार. कारण आपण आपल्याला एक चांगली नोकरी मिळालेली आहे, चांगला समाज घडवण्याची आपल्याला वेळ मिळालेली आहे, अशा याचा फायदा करून घ्यायचा म्हणून ठरवलं. आणि प्रत्येक वेळेला विद्यार्थ्यांना शिकवत असताना ही विद्यार्थी माझे आहेत, मी कधीही भेदभाव केला नाही. ही माझी विद्यार्थी म्हणजे माझी स्वतःची मुलं म्हणजे माझी असं नाही म्हणत मी. ही माझ्याकडे जी शिकायला आलेत ती पण माझी मुलं. जेवढा माझ्या मुलग्याला माझा अधिकार आहे तेवढाच मी माझ्या विद्यार्थ्याला सुद्धा दिलेला आहे. विद्यार्थी सुद्धा माझा मुलगाच असं समजून त्यांना चांगल्या पद्धतीचं जेवढं माझ्या पद्धतीनं मार्गदर्शन करता येईल तेवढं मार्गदर्शन केलं. आणि याच्यामध्ये मला घडवण्यामध्ये किरण मोरे आले का? किरण मोरे हो बरा. किरण मोरे हा एक सवंगडी मिळाला मला शिकत असताना. तर तो हुशार होता माझ्यापेक्षा, त्याचा पहिला नंबर आणि माझा तिसरा नंबर. मग त्याच्या संगतीत राहून मी एक चांगला म्हणजे अशा पद्धतीनं संगतीमुळेच तर माणूस घडतो ना, संगतीमुळं मी पण चांगला त्याच्या तो रात्रंदिवस अभ्यास करायचा. आम्ही शेवटी आमच्या घरात लाईट नव्हती, आम्ही ST स्टँडमध्ये जाऊन सुद्धा अभ्यास केला त्याच्या मदतीनंच. मग अशा पद्धतीनं आमच्या पद्धतीनं जेवढं चांगलं मुलांना देता येईल तेवढं दिलं. आणि जेवढा म्हणजे आता माझे विद्यार्थी तर आलेले आहेत आणि मला आणखीन एक मला एक विशेष असं बाब आढळली. मी ज्या विद्यार्थ्यांना शिकवलं आहे, मी अभिमानानं सांगतो, मी ज्या विद्यार्थ्यांना शिकवलं आहे ते विद्यार्थी माझा आदर करतातच.
आणि अशी सुसंस्कार मुलं जमलेले निर्माण झालेले आहेत. नाहीतर सर आल्यात लगेच वाट बदला किंवा सरांच्याबद्दल वेगळं काहीतरी बोला असं नाही. मी ज्या विद्यार्थ्यांना शिकवले ती मुलं ही सुसंस्कारित बनलेली आहेत. आणि आज मला कुठे जरी दिसलं, मी जर रस्त्यावर जरी असलो तर लगेच थांबून माझ्यासंग बोलल्याशिवाय पुढे जात नाही. म्हणजे मुलांना शिकवताना चांगलं शिकवलंच, त्यांना संस्कारसुद्धा दिले आणि चांगले नागरिकसुद्धा बनवलं. असे बनवत असताना मी आमच्या घरातलं घरचं जे काम आहे ते करत करत मी शाळेकडे कधीही दुर्लक्ष केलेलं नाही. म्हणजे आम्हाला वर्षभर राजा माझा मॅडमना माहीत आहेत, वर्षभर रजा माझ्या शिल्लक पण होत्या, शिल्लक पण राहिल्या. मी कधी रजासुद्धा काढली नाहीत. ज्या वेळेला गरज आहे त्याच वेळेला काढल्या, शक्यतो कधी रजासुद्धा काढली नाहीत. कारण मुलांच्यामध्ये राहण्यामध्ये एक वेगळा आनंद असतो. आज जवळजवळ मी 37 वर्ष ही जिल्हा परिषदची आणि 2 वर्ष हायस्कूलची 39 वर्ष सेवा केली. आज मला चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय की आज मुलं माझ्यासमोर नाहीत, कारण सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत कायम मुलांच्यामध्ये राहणारा जरा चुकल्यासारखं वाटतंय. आत्ताच माझी विद्यार्थिनींनी सांगितली तर की सर अजून मार्गदर्शन पाहिजे, मी रिकामा आहे, मी निश्चित आपल्या शाळेत येत जाईन. घालवाडला आता मी परवा बस्तवाडला गेलतो, तिथंसुद्धा माझ्या मुलं पाठ लागली होती, तिथंसुद्धा म्हटलं मी जरी रिकामा असलो तरी मी शाळेत येईन. जोपर्यंत माझा दुसरं काही उद्योग, दुसरा काही मार्ग सापडत नाही, निदान तोपर्यंत का असेना मी तिन्ही घालवाड असेल, बस्तवाड असेल आणि शिरोळ, तिन्ही गावामध्ये माझ्या पद्धतीनं मुलांसाठी मार्गदर्शनासाठी जायचं असं मी ठरवलेलं आहे. आणि तुम्ही सर्वांनी मला येऊन या ठिकाणी ज्या माझ्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी इथं जमलात याबद्दल मी तुम्हा सर्वांचा ऋणी आहे आणि माझं मनोगत मी थांबवतो.